या तालुक्याचे नेते मंडळी, समोर बसलेले आमचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ आमचे तरुण सहकारी आणि आमच्या माता भगिनी, या ठिकाणी आज साहेबांचा एक्क्याऐंशीवा वाढदिवस, एक्क्याऐंशीवा वाढदिवस पण साहेब आज सुद्धा एक वीस बावीस वर्षाच्या तरुणाला लाजवीन असं काम या ठिकाणी साहेब करीत असतात. म्हणजे चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस आपण जे म्हणतो ते खऱ्या अर्थाने चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस काम आदरणीय साहेब त्या ठिकाणी करतात ह्या वयात सुद्धा. म्हणजे साहेब एक वेगळी एनर्जी, वेगळी ऊर्जा आहे. त्या ठिकाणी साहेबांबद्दल जर बोलायचं म्हणलं तर कित्येक रात्र आणि कित्येक दिवस बोलत राहिलं तरी त्या ठिकाणी त्या विषय संपणार नाही. कारण संजय राऊतांनी सांगितलं होतं साहेबांबद्दल की साहेब ओळखण्यासाठी शंभर वर्ष शंभर वेळा जन्म घ्यावा लागेल तरी पण साहेब ओळखले ओळखले जाणार नाही. म्हणजे मी बऱ्याच वेळा कधी कधी आम्ही साहेबांपाशी असतो, काका आम्ही प्रश्न पडतो साहेब का हसले आणि साहेब का गप्प, म्हणजे या शेवटापर्यंत जाऊच शकत नाही. आणि मी तर इतका भाग्यवान मला समजतो की मी साहेबांच्या सहवासात राहण्याचा योग मला आला. आज तुम्ही पाहिलं असेल राजकीय पार्श्वभूमीमध्ये म्हणजे माझं राजकारण संपण्याची वेळ आली. तालुक्यात नव्हे राज्यात चर्चा झाली का आता निलेश लंकेचं राजकारण संपलं, निलेश लंके संपला. पण त्यावेळेस खऱ्या अर्थाने मला आधार देण्याचं काम केलं ते म्हणजे आदरणीय साहेबांनी. साहेबांनी आधार दिला. म्हणजे म्हणतात ना की परिसाच्या सहवासात गेल्यानंतर लोखंडाचं पण सोनं होतं, त्याचं एकमेव उदाहरण म्हणजे निलेश लंके असं. म्हणजे कित्येक गोष्टी साहेबांकडून त्या ठिकाणी शिकायला मिळाल्या. म्हणजे मी ते इतका भाग्यवान आहे की म्हणजे एक फक्त विमान प्रवास माझा साहेबांबरोबरचा राज्याने पाहिला, पण असे कित्येक प्रवास साहेबांबरोबर केले. पण ज्या ज्या वेळेस साहेबांच्या बरोबर प्रवास करीत असताना, त्यांच्या सहवासात असताना राज्यातील घडामोडी, देशातील घडामोडी या घडामोडी नेहमी चर्चा होत असते. अनेक साहेबांचा एक स्वभाव आहे की आपल्या कार्यकर्त्याला नेहमी वेगवेगळ्या काहीतरी संकल्पना सांगितल्या पाहिजे, योजना सांगितल्या पाहिजे. या राज्यात देशात जे महत्वाचे करार झाले, जे महत्वाचे निर्णय झाले, त्या प्रत्येक करारात महत्वाच्या निर्णयामध्ये आदरणीय पवार साहेब, तुम्ही पाहिलं असेल देशावर राज्यावर संकट आलं, त्या संकट समय सुद्धा प्रथमतः धावून गेले ते म्हणजे पवार साहेब. किल्लारीचा भूकंप असो, सांगली साताऱ्याची पूरजन्य परिस्थिती असो, अशा कित्येक घटनेत साहेब त्या ठिकाणी धावून गेलेले आहेत. म्हणजे साहेब हा एक इतिहास आहे, साहेब हे एक पुस्तक आहे.
म्हणजे आणि त्या इतिहासाचे, त्या पुस्तकाचे साक्षीदार आपण सर्वजण या ठिकाणी व्यासपीठावर बसलेलो आहे. म्हणजे आपण सुद्धा भाग्यवानी की आदरणीय साहेबांचे आपण कार्यकर्ते, आदरणीय साहेबांचे कार्यकर्ते आपण म्हणून घेण्यासाठी त्या ठिकाणी अभिमान वाटतो, स्वाभिमान वाटतो. आज आपण ज्या राष्ट्रवादी पक्षाचे सर्वे सर्वा सर्वे सर्व प्रदेशाध्यक्ष, त्या राष्ट्रवादी हे कुटुंब आहे, राष्ट्रवादी हा परिवार आहे, परिसंवाद मेळावा म्हणजे प्रत्येकाला परिवारातील एक सदस्य म्हणून घेतलं जातं आणि त्या सदस्याला त्या ठिकाणी ताकद देण्याचं काम केलं जातं. तुम्ही पाहिलं असेल मागच्या काही महिन्याभरापूर्वी आदरणीय साहेब माझ्यासारख्या एका छोट्याशा कार्यकर्त्याच्या झोपडीत येऊन जातात, हे म्हणजे हा क्षण तर मी विसरू शकत नाही. म्हणजे मी असं कधी कधी खाजगीत सांगतो, एकदा दिल्लीला गेलतो, राहुल झावरे साक्षीदार, एक केकेरेंचा प्रश्न होता, केकेरेंचा प्रश्न आम्ही सोडवला. त्या मिटिंगला आम्ही राजनाथ सिंग, मी, राहुल झावरे, धनंजय गाडे, बिपिन राऊत जे त्यांची तीन दिवसापूर्वी त्या ठिकाणी घटना घडली, दुर्दैवी घटना घडली, बिपिन राऊत, नरवणे, आम्ही ते मिटिंग संपल्यानंतर राजनाथ सिंग आम्हाला खाली सोडवायला आले. साहेबांनी मला विचारलं आता काय नियोजन? म्हणलं काय नाही साहेब, आता निघायचं. मला म्हणजे गाडीत बस. गाडीत बसलो, त्या ठिकाणी सहा जनपथवर गेलो आणि साहेबांची काही मंत्र्यांबरोबर मिटिंग चालू होती, मी आपला बाहेर बसलो. मला दहा मिनिटांनी निरोप आला, तुला आत बोलवलं. मला विचारलं साहेबांनी काही खाल्लं का? आता खाल्लं नव्हतं तरी मी म्हणलं साहेब जेवलो मी. म्हणलं त्यांनी कसलं जेवलं आत या शेजारी, म्हणजे मी दहा मिनिटं विचार करीत होतो, साहेबांच्या शेजारी खुर्ची दिली, तिथं बसवलं आणि ताई त्या ठिकाणी वाढीत होत्या. मला काय खावं हेच कळालं. मी विचार केला, साहेबांनी त्यांच्या स्वतःच्या हाताने माझ्या ताटात त्या ठिकाणी काही ॲटम वाढले आणि मला सांगितलं हे खाल्ल्याशिवाय मी उठणार नाही आणि तू उठायचं नाही. म्हणजे इतकं प्रेम, इतकी माया देणारं हे नेतृत्व म्हणजे खऱ्या अर्थाने माझं सोनं झालं आपण सर्वांचं. मी तर भाग्यवान समजतो की आपण ह्या माणसाच्या सहवासात राहायला मिळालं. मी कधी कधी विचार करतो ही जरा लवकरच साहेबांच्या सहवासात गेलो असतो तर एखाद्या दोन हजार चौदाच मारली असती.